दौऱ्याला दौरा सांगतो आता एक मिनिटात, मग आपण थांबूयात आता. दौरा आहे का? हा, सहा फेब्रुवारीला आंतरवालीहून शिक्रापूर मार्गे आळंदीला मोठा कार्यक्रम आहे, चाकणला आहे, नियोजित कार्यक्रम आहे सायंकाळी सहा वाजता आणि आळंदीत मुक्काम किंवा आसपासच्या तिथं शहरात एक दोन ठिकाणी तिथं मुक्काम. सात फेब्रुवारीला आळंदीहून चाकण मार्गे, खोपोली मार्गे, पनवेल मार्गे कामोठ्याला सकाळी अकरा वाजता सात फेब्रुवारीला मोठा कार्यक्रम आहे. मला वाटतं नवी मुंबईत पण छोटा आहे, चेंबूरला पण हे छोटा कार्यक्रम निवेदित. त्यानंतर नवी मुंबई चेंबूर मार्गे शिवाजी मंदिर दादरला कैलासवासी शशिकांत आप्पा पवार यांचं प्रथम पुण्यस्मरण त्या कार्यक्रमाला, कारण की दुःखाचा कार्यक्रम आहे त्यामुळे आम्ही तिथे जातोय. आणि त्यानंतर सायंकाळी सहा वाजता तो कार्यक्रम आहे दादर शिवाजी मंदिरला. त्याच्या अगोदर पाच वाजता वकील बांधवांची बैठक आहे मुंबईत. त्यानंतर सहाच्या नंतर जो शिवाजी मंदिरचा कार्यक्रम होईल त्याच्यानंतर आठ वाजता बहुतेक ते नाही आलं त्यांचं वेळापत्रक, पण तिथल्या पूर्ण मुंबईतल्या आयोजकांची बैठक ही आता आंदोलनाच्या वेळेस होती, त्या पूर्ण आयोजकाची. फक्त आता कुठेही काय त्याचा पत्ता नाही आला. म्हणजे सात तारखेला दिवसभर आणि रात्री सुद्धा दोन वाजेपर्यंत कार्यक्रम सात तारखेला. मग दादरहून आम्ही नाशिक मार्गे सटाणा मार्गे साल्हेर किल्ल्यावरती कार्यक्रम आहे मोठा. साल्हेर किल्ल्या किल्ल्यावरती सकाळी अकरा वाजता जातो, म्हणजे आमची ती रात्र पूर्ण जाते, कारण मुंबईला दोन वाजता कार्यक्रम संपन्न आमचे सगळे. मग तसाच प्रवास आमचा मुंबईहून नाशिक मार्गे आम्ही साल्हेरला जातोय. सकाळी दहाचा टायमिंग घेतो, पण अकरा केलाय. त्यानंतर साल्हेर किल्ल्याहून तिथं चार तरी वाजणार आहेत आम्हाला, तीन चार चार वाजता जर आम्ही निघालो तर साल्हेर किल्ल्याहून संभाजीनगर मार्गे, नाशिक संभाजीनगर मार्गे आंतरवालीला इथं येणार आहेत आम्ही. आठ तारखेला आम्ही साल्हेर किल्ल्यावर, सात पूर्ण मुंबईत, आठला नाशिक सटाणा साल्हेर मार्गे साल्हेर किल्ल्यावरती आठ तारखेला, आठला साल्हेर किल्ला नाशिक, सातला मुंबई, सहाला आळंदी म्हणजे पुणे, पुणे जिल्ह्यातला दौरा. नऊ तारखेला आंतरवालीहून गेवरा तालुक्यातला भोगलगावला एक मोठा कार्यक्रम आहे, सकाळी दहा वाजता नियोजित कार्यक्रम आहे. त्यानंतर भोगलगावहून बीड मार्गे कोळवाडी मांजरसुंबा घाट इथं खूप मोठा कार्यक्रम, प्रचंड मोठा कार्यक्रम आहे, तो बारा वाजता आहे दुपारी.
नियोजित कार्यक्रम आहे. त्यानंतर कोळवाडीहून बीड गेवराई मार्गे आंतरवालीला आपण संध्याकाळी पुन्हा नऊ तारखेला येणार आहे. आणि दहा फेब्रुवारीला आंतरवाली येथे सकाळी दहा वाजता महत्वाची एक मोठी बैठक आहे मराठा समाजाची. गोदापट्ट्यातली, महाराष्ट्रातली बी आली तर हरकत नाही, गोदापट्ट्यातली मोठी बैठक आहे. ते मराठवाड्यातले महाराष्ट्रातले आले तरी काही हरकत नाही, म्हणजे असं काय नाही, बैठक आहे. त्यानंतर मी आमरण उपोषण बैठक संपल्याच्या नंतर दहा फेब्रुवारीला सुरू करणार आहे. असा पाच दिवसाचा हा एकूण सगळा दौरा आहे. सहा तारखेला सकाळ दुपारी बारा वाजता आम्ही इथून निघतोय पुणे आळंदीकडे.
बैठक किती वाजता आहे?
कोणची वरती दहा तारखेला सकाळी दहा वाजता, सकाळी दहा वाजता ती मोठी बैठक.
पाटील, समाज बांधवाकडून तुमची तब्येत ठीक नसल्यामुळे बऱ्याच लोक सोशल मीडियावर बोलतात की बा तुम्ही उपोषणाला बसलं नाही पाहिजे, तुमची तब्येत बरोबर नाही, तरी पण.
आणि मी मी समाजाची एवढ्या वेळेस हात जोडून माफी मागतो की मी समाजासाठी माझा जीवन अर्पण केलेलं आहे. माझं ध्येय काय नाहीये दुसरं, मला कशाची अपेक्षा पण नाहीये, मला कुठं मोठं पण व्हायचं नाहीये, मला नेता पण नाही बनायचं, मला श्रेय पण नाही घ्यायचं. मला हे श्रेय मराठा समाजाला द्यायचे. परंतु जे अधिसूचना याच्यासाठी आपल्या दोन अडीच महिने वेळ सरकारनं घातलाय, कारण हा मोठा कायदा होता सगळ्या सोयऱ्यांचा. याची अधिसूचना निघाली, कायद्यात बदल होतोय, कायद्यात रूपांतर होतोय, याची अंमलबजावणी. माझी काहीच इच्छा नाही महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला माझी हात जोडून विनंती आहे, मी नाही यावेळेस तुमचं ऐकणार, कारण मला त्या कायद्याची अंमलबजावणी करून महाराष्ट्रातल्या घराघरातल्या करोडो मराठ्यांचे पोरं मोठे झालेलं बघायचं, त्या कायद्याची मला अंमलबजावणी करायची. एक जीवापेक्षा म्हणजे माझ्या जीवापेक्षा करोडो जीवाला खूप किंमत आहे, हे लेकरं मोठे होणे गरजेचं आहे. म्हणून मला नाविलाजानं दहा तारखेपासून त्याची प्रक्रिया सुरू व्हावी म्हणून आमरण उपोषण करावं लागतं, मी करणार आहे. मला घराघरातल्या मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय मी हटणार नाही. ते टीका करणाऱ्याला मी मोजीत नाही आणि ध्यान बी देत नाही.